हातावर पडला असताना त्यांच्या.
दिनांक 13 जुलै रोजी आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि एसआरपी पेट्रोल पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले. त्यानंतर आता आज आम्ही एसआरपी पंपपासून तर थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोतीनाला.
आणि आपला जे मोतीनालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोतीनालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच आमचे प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, डॉक्टर शराफत, अनिस भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, काल
का निवडणुका असो किंवा नसो, मी प्रत्येक वेळेस माझ्या मतदारसंघासाठी खूप निधी मंजूर करून आणतो. आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण मी मेहनत घेतो आणि मी अधिवेशनाच्या 2 महिन्यापूर्वी अधिवेशनची तयारी करून घेतो. आणि आपण बघितलं असेल, आता हे जे मतदानाची जी प्रक्रिया झालेली आहे, तर खरं तर हे जे मतदान आहे हे गुपित असतो आणि हे कोणाला सांगायचं नसतो की आम्ही कोणाला मतदान केलेलं आहे.
असं.